तर सर मला आपल्याला एक सांगायचं आहे की ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आपल्याला हा लढा जिंकणार आहे, आपण 1 लाख टक्के जिंकणार आहे. त्या लढ्यामध्ये कुठेही माघार येणार नाही किंवा माघार फेल होणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा पहिली गोष्ट तुम्हाला मी आता सांगतो. फक्त एखाद दिवस मागं होईल, पण ह्या मुलांना न्याय आणि हक्क आता तरी कोण यांच्याकडून थांबू शकत नाही, कारण तेवढे पॉइंट्स आपल्याकडे आहेत. कारण ते जर पॉइंट नसते तर माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणले नसते की बाबांनो तुम्हाला पगार किती आहे किंवा काही गोष्टी आहेत. आता मला एक मोठं कोडं त्या ठिकाणी पुन्हा एकदा पडलं गेलं की ज्यांनी ही योजना आणली महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये पहिलं राज्य असेल, देशामध्ये पहिलं राज्य असेल महाराष्ट्र. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000 आणि 10,000 हे वाक्य ज्यांनी बोललं त्यांना त्यांना त्या गोष्टीचा विसर पडला. हे पुन्हा एकदा कुठेतरी बघायला भेटलं. म्हणजे विषय कसा आहे बघा तुम्ही, मला वाटतं तुमच्याकडे एखादी क्लिप असेल तर तुम्ही पाहू शकताय. बहुतेक म्हणजे माझ्याकडे तर आहेत त्याच क्लिप, तुम्ही बघू शकताय. आता ह्या योजना ज्या आहेत किंवा हे योजना ज्या आहे म्हणजे
बहिणींचं केलं, आता लाडक्या भावाचं काय?
हो का, हे बघा
मला सगळे तर भाव गेले निघून, पण बोललं लाडक्या भावानं पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे. प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना युवकांना देण्याचा निर्णय.
आता ते काल चाकूरकर साहेबांनी ते विचारले की तुम्हाला मानधन का, तुमचं दाखवा.
लाडक्या भावाचं काय? मग लाडक्या भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6,000, डिप्लोमा झालाय त्याला 8,000, डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं.
आता कालचं दाखवा ना तुम्ही, कालचं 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 दाखवा, मलाही पाठवून द्या ती क्लिप, मलाही पाठवून द्या, खूप महत्वाची क्लिप आहे. म्हणजे मला सांगा, ज्या व्यक्तीने आता कालची क्लिप दाखवा ना तर सर, लावतो व्हिडिओ कालची कालची, मला वाटते माझ्याकडे पण असेल ते बहुतेक, तर तुमच्याकडे आहे का दाखवा. म्हणजे किती किती मोठा प्रश्न आहे या गोष्टीवरती की विचार करायला लागतो ना सर. ज्याने ही योजना आणली ते म्हणत असतील की बाबा आता तुमचं हे कसं आहे, तर मग कसं करायचं, हा मोठा प्रश्न ना सर. हो का?
नाही, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी काय करता? ते कालच आहे.
कोणतं कॉलेज मग कधी?
मला हे काल विचारले ते ना हो. म्हणजे मलाही खोडं पडतंय. जे म्हणजे बोलताना वेगळ्या तंद्रीत म्हणतात का काय?
नाही, ते राज्याचे मुख्यमंत्री म्हटल्याच्या नंतर खूप मोठा विषय राहते ना, त्याच्यामुळे कदाचित.
मग ते दाखवा बघू जरा.
रोजगाराची हमी आहे. 80% लोकांची वाढवली. मध्ये आपण वाढवली ना, मध्ये वाढवली होती, 5 महिन्याची वाढवली. पण ते तुमच्यावर आमचा सगळ्यांचा भरोसा आहे की आता एकनाथ मामाच आमच्या या बच्चाला आणि बच्चीला
नाही, याच्यानंतरच याच्यानंतरच याच्यानंतरच
काय मार्ग काढायचा? धन्यवाद. आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे.
साहेब, आम्हाला तुमच्यावर विश्वास, साहेब, तुम्हीच आमचं काहीतरी करू शकता, आम्हाला तुमच्याकडूनच अपेक्षा आहे.
नाही, याच्यानंतर ते लिंक आहे म्हणजे
याच्यानंतर आहे ते. हा.
बद्दल आहे, तुमची योजना काढली त्याच्याबद्दल आम्ही सहमत आहेत.
काजल गुट्टे, आपल्या घाटकोपरच्या आहे.
गाडीत बसले होते ना, गाडीत बसल्यानंतर
पण आता पुढे पण आमचं काही नाही साहेब, आम्हाला तुमच्याकडे धन्यवाद साहेब, तेवढं साहेब आमच्यासाठी करा.
तेवढा आम्हाला रोजगार द्या.
पण एक आहे की साहेब, शिंदे साहेब ऐकून घेतात.
देव माणूस आहे. शिंदे साहेब हा माणूस आहे ना, म्हणजे शांत आणि संयमी पद्धतीतला माणूस आहे, त्यामुळे त्यांचा कुठेही प्रॉब्लेम वाटत नाही. आणि ते जेव्हा जेव्हा मी विचारलं गेलो.